शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करा आणि गोड नैवेद्य अर्पण करा. नंबर 2, रोज तुळशीच्या कुंडीत दिवा लावा आणि जल अर्पण करा. नंबर 3, मुख्य दरवाजावर स्वस्तिक व शुभ लाभ लिहा. नंबर 4, घरात रोज सकाळी कापूर व घंटी वाजवा. नंबर 5, श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र रोज पठण करा. नंबर 6, झोपण्यापूर्वी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपा. नंबर 7, तिजोरी नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवा. नंबर 8, तिजोरीत लाल कपड्यात 7 गहू व 1 चांदीचं नाणं ठेवा. नंबर 9, घरात तुटकी मूर्ती, बंद घड्याळ व खराब वस्तू ठेवू नका. नंबर 10, दर शुक्रवारी स्त्रीला वस्त्र किंवा सौभाग्य वस्तू दान द्या. नंबर 11, गुरुवारी विष्णू लक्ष्मीची पूजा करा आणि पिवळा प्रसाद द्या. नंबर 12, दररोज संध्याकाळी घरच्या प्रवेशद्वारी दिवा लावा. नंबर 13, तिजोरीत श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र स्थापन करा. नंबर 14, घरात कायम स्वच्छता व सुवासिक वातावरण ठेवा. नंबर 15, तुळशीजवळ खडेसाखर अर्पण केल्यास धनप्राप्ती होते. नंबर 16, सकाळी आंघोळीनंतर घरात गंगाजल शिंपडावं. नंबर 17, अमावस्येला काळं वस्त्र व अन्न गरिबांना दान करा. लक्ष्मी मातेच्या पायांचे पदचिन्ह मुख्य दरवाजाच्या आत ठेवा.
नंबर 19, शुभ मुहूर्तावर सोनं किंवा तांबं विकत घ्या. नंबर 20, कुबेर मंत्र ओम अक्षाय कुबेराय जपा. नंबर 21, घरात सात्विक आणि शांत वर्तन ठेवा. नंबर 22, घरात आई वडिलांचा आशीर्वाद नेहमी घ्या.
नंबर 23, तुळशीचे एक पान रोज खा, शरीर आणि धन दोन्ही शुद्ध होतं. नंबर 24, झोपताना पाण्याचा ग्लास शेजारी ठेवा आणि सकाळी झाडत ओतता. नंबर 25, मंगळवारी हनुमानाला गूळ व नारळ अर्पण करा. नंबर 26, शनिवारी काळ्या कुत्र्याला रोटी द्या, शनिदोष कमी होतो. नंबर 27, घराच्या पश्चिम भागात पाण्याचा फुलपत्र ठेवा. नंबर 28, रोज सकाळी माझ्या घरी लक्ष्मीचे आगमन होईल असा संकल्प करा. नंबर 29, आठवड्यात एक दिवस उपवास ठेवून फळ व पाणी सेवन करा. नंबर 30, संकष्टी चतुर्थीला गणपतीला दुर्वा आणि मोदक अर्पण करा.